नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे डांग भाग गुजरात. तर आपल्यासोबत चेतन झाडे, चेतन ऐरे आणि यश रौंदळ. तर मित्रांनो, आज आपण डांग परिसरातील फिरण्यासाठी खूप जागा आहेत. ह्या परिसरात बघण्यासारखीही खूप जागा आहेत. पावसाळ्यात तर इथं खूप सुंदर असं वातावरण असतं. पण पांडव गुफा म्हणजे येथे पांडव खूप दिवस वास्तव्य केल्याचे सांगतात. पावसाळ्यात या गुफाच्या वरून पाणी पडत असते. खूप असं सुंदर परिसर आणि ह्या पायरी मार्ग बघण्यासारखा आहे. पावसाळ्यात हे वातावरण अगदी रम्य आणि सुंदर दिसते. बरेच पर्यटक या ठिकाणी पावसाळ्यात आवर्जून येत असतात. तर मित्रांनो, या जागेवर पांडवांनी या गुफेत खूप दिवस वास्तव्य केल्याचे सांगतात. तर आपण नक्कीच या जागेला भेट देऊया. बघा किती सुंदर अशी पायरी मार्ग आहे. आजूबाजूचा परिसर, झाडे, जंगल खूप सुंदर आहे. ही गुफा ती पांडव येथे वास्तव्य करत होते. खूप सुंदर वरून दिसणारा नजारा. पावसाळ्यात तर इथून या गुफेवरून पाणी म्हणजे धबधबा खूप सुंदर असा वातावरण असते. यश शूटिंग करण्यात व्यस्त. चेतन गुफेचे परिसर बघत असताना बाहेरील भाग खूप सुंदर बघण्याजोगे. पायरी मार्ग, डांग भाग अगदी सुंदर आणि खूप भारी असं परिसर गुजरात. नक्कीच भेट द्या. धन्यवाद.